हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to my new blog. तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे छान असाल, मस्त असाल आणि माझा व्हिडिओ पाहत असाल. सकाळी 11 वाजले होते. माझी बरीचशीच कामं अशी उरकली होती. आज सकाळी मी फक्त चपाती भाजी बनवली होती आणि लादी वगैरे पुसून झाली होती. कपडे माझे 2 दिवसात तसेच पडली होती, कारण मला अजिबात वेळ भेटत नाही आहे कसलाच, म्हणून थोडाफार वेळ भेटत नाही आणि नित्यांशसुद्धा माझ्याशिवाय अजिबात राहत नाही. तर आम्ही सगळे बाहेर चाललो होतो. नित्यांशला सुद्धा रेडी केलं होतं, श्रीसुद्धा रेडी, मी सुद्धा आता रेडी झाली होती. जर तुम्ही माझा मिनी ब्लॉग बघितला असेल तर त्यामध्ये सांगितलं होतं मी की आमचे पाटील साहेब, माझे माझे मिस्टर आजारी आहेत म्हणून, की त्यांना काही दिवसापूर्वी ना सतत ताप यायचा, थंडी वाजायची, हे सतत चालू होतं. आणि आम्ही खोपोलीला सुद्धा जाऊन आलो. खोपोलीवरून जाऊन आलो तो एकच दिवस फक्त ते चांगले होते आणि नंतर दुसऱ्या दिवशी घरामध्ये आलो. फक्त ते श्रीला ना स्कूलमधून घेऊन आले आणि त्याच्यानंतर त्यांना एवढी थंडी वगैरे ताप वगैरे भरला की विचारायलाच नको. ते खूप घाबरले होते आणि ते ना श्रीला सारखे जवळ घेऊन बोलायचे की मम्मीची काळजी घे, नित्यांशला चांगला सांभाळ, तू चांगला शिक. हे सगळं असं ऐकून ना आम्हाला खूप भीती वाटत होती त्यांची. आणि आपल्या जवळचं माणूस असं काहीतरी बोलते म्हणल्यावर आपण पण घाबरूनच जातो. तेव्हा त्यांना ताप भरल्यावर त्यांना एवढा ताप भरला की ते हॉस्पिटलला गेल्याबरोबर त्यांना लगेच तिथे ॲडमिटच करून घेतलं. तो पहिला दिवस आणि आता जी मी तयारी करते तो दुसरा दिवस. ते अचानक हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाल्यामुळे बऱ्याचशाच गोष्टी त्यांच्या न्यायच्या राहिल्या होत्या, जसं की ब्रश, कोलगेट, नॅपकिन हे सगळं घेतलं आणि मी टिफिनसुद्धा रेडी करून घेतला होता. त्यांचा नॅपकिनसुद्धा राहिला होता, ते सुद्धा घेतलं. आणि आता आम्ही सगळे हॉस्पिटलला त्यांना बघायला जात आहोत. त्यांना लागणाऱ्या सगळ्या गरजेच्या वस्तू आता सध्या तर मी घेतलेल्या आहेत आणि बघू जर नंतर काय मागवलं तर त्यांना ते सुद्धा मला पाठवून द्यावं लागणार आहे. काल रात्रीचा टिफिन त्यांच्या मित्रांकडून पाठवून दिला आणि सकाळी नाश्तासुद्धा त्यांचे मित्रच द्यायला गेले होते. आणि आता दुपारीचं जेवण आहे ते द्यायला कोण नव्हतं आणि मी खोपोलीलासुद्धा फोन करून सांगितलं होतं की त्यांना ॲडमिट केले म्हणून. तर ते आमचे भाऊ वगैरे उद्या येणार आहेत. माझ्या रूमच्या खाली या ताई राहतात, तर त्या त्यांच्या मुलांना सोडायला स्कूलला जाणार होत्या. तर त्यांना पण मी थोडीशी रिक्वेस्ट केली की मला पण हॉस्पिटलला सोडा. तर त्या रेडी झाल्या आणि त्यांच्या मुलांना स्कूलला सोडून आम्ही पण हॉस्पिटलला जाणार आहोत. तर ही त्यांची 2 मुलं आहेत, स्वरा आणि कृष्णा. यांना स्कूलमध्ये सोडणार, मग नंतर आम्ही हॉस्पिटलला जाणार आहोत.
रागवण होता आपला लाडका पनवेलचा राजा चिंतामणी. मिरची गल्लीला पण राजा आहे आपल्या इकडचा. संचित दादाकडे ऑर्डर घेतली मिरची गल्ली. आला आला.
गेल्या बस.
बाहेरून सोडता का आत जाता सोडायला?
नाही नाही, जातात त्या.
आमचा वर्ग. आमच्या नवरात्री पण सुरू झाली. नवरात्री
नाही, आज गोकुळाष्टमी आहे ना, उद्या का परवा सुट्टी आहे ना त्या दिवशी?
उद्या आहे. नाही, उद्या गोकुळाष्टमी नाही.
नाही, परवा आहे, परवा.
उद्या 15 ऑगस्ट आहे.
उद्या 15 ऑगस्ट परवा आहे.
परवा दहीहंडी फोडायचा कार्यक्रम.
दहीहंडी.
कार्यक्रम कधी होता?
बाय सोरा,
दहीहंडीचा परवा.
बाय कृष्णा.
हे गाडवा बघते, बघत पण नाही, लय बघते. फक्त अभ्यास आणि अभ्यास, दुसरं काहीच नव्हतं तिथे.
म्हणजे तर स्पोर्ट्स पण आहेत काकी.
हो, सगळं आहे.
तर सगळं आहे, स्पोर्ट हे सगळं, कराटे घेतात, परत ते PT घेतात त्यांचा एक शुक्रवार एक असं काहीतरी आहे.
याला भारी, याला भारी यांची शाळा रे आमच्यापेक्षा. किती पाणी वाढलंय बघ,
पाऊस पडतोय ना.
तलाव, हे तलाव. काकी, मी जे इंग्लिश स्पीकिंग कोर्सला जायचो ना, तिथं या शाळेत आम्हाला सर्टिफिकेट भेटलेले.
हा, कोणत्या ह्याने केला?
हा हा, हो, मी फोटोशूट करतायत राधाकृष्ण.
ते इकडे जातात दररोज झेंडा वंदन करायला.
अरे दे, तुला कोणी घ्यायला आण दे की.
दे ना बा.
कुणाचा आलता फोन?
विचारा. hospital खूप मोठं असल्यामुळे आम्हाला जेंट्स वॉर्ड भेटत नव्हता आणि त्यांचा सुद्धा सगळी ट्रीटमेंट मी इथंच केली होती, पण फक्त तेवढ्याच वॉर्डपुरतं जाणं आमचं होतं आणि आम्ही बाकीकडं कुठंच फिरलो नव्हतो, त्यामुळं त्यांचं जे वॉर्ड आहे ना तो आम्हाला भेटतच नव्हता. भेटतच नाही.
सगळे टिकतील. पहिले ठरवून घ्या कोणाला पहिले जायचं.
का
शोधा आता आपला पेशंट कुठं आहे.
संपली वाटतं स्लाईन.
सांगितले का? इकडे बघ, आता बोल, आता बोल.
समजते का सगळं?
आता हसते का बघ, आता नाही हसणार. तू कर भोगर भोगर. घरी होते त्यापेक्षा दुसऱ्या दिवशी त्यांच्यात बऱ्यापैकी सुधारणा झाली होती, कारण घरी होते ना त्यांना एवढी थंडी वाजत होती की त्यांच्या अंगावरती आम्ही 2-3 ब्लँकेट दिले होते आणि ताप पण भरपूर होता, 105 106वरती ताप होता त्यांना आणि तापसुद्धा उतरला होता आणि त्यांच्या बऱ्यापैकी सुधारणा आम्हाला जाणवत आहे. नित्यांश बघितलं ना, त्यांना बघून किती खुश झाला आणि ते सुद्धा मुलांना बघून किती खुश झाले. त्यांना टिफिन वगैरे दिला, त्यांच्याच थोडा गप्पा वगैरे मारल्या आणि डॉक्टरांना त्यांचे रक्त वगैरे चेक करायला घेऊन गेले होते, पण रिपोर्ट अजून आले नव्हते. आता रिपोर्ट वगैरे उद्या येतील. मग नित्यांश लहान असल्यामुळे आम्ही जास्त वेळ काय थांबलो नाही, अर्धा तासच थांबलो आणि निघालो. आणि ते सुद्धा आम्हाला सोडायला लिफ्टने आले होते.
फॅन लावा ना.
पेशंट.
पेशंट कुठं ग्राउंड फ्लोअर ना?
हा, राहू दे, नको काय नको करू, राहू दे. हो हो, आहे का घर? छोटस घर. आ?
नित्यांची अख्खी फॅमिली बघ घेऊन बसेल नित्यांश.
अरे इथं कोण आहे बघ, हे बघ इथं बाळ, बाळ आहे का? बाळ आहे ना?
आले लिफ्ट आली.
हा, हाय हाय हाय.
चला तिकीट संपला, तिकीट संपला.
चला आपल्याकडे जास्त पैसे नाही, चला बाहेर, चला चला.
संपले संपले. पुढं ना
इकडं आला सरळ, या का इकडं, आपली गाडी इकडे आहे. खरं तर ना मी ही शाळा कशामुळे शोधली होती पहिलं माहिती का?
हां, तुमची मला थोडा पालेभाज्या पण घ्यायच्या होत्या, म्हणून त्या ताईंना मी बोलले जिथं पालेभाज्या भेटतील आपल्या एरियाच्या इथे, तिथे थोडीशी रिक्षा थांबवा, म्हणजे मला पालेभाज्या घेता येईल.
मी सगळ्या शाळा शोध.
मग मी तिथं थांबले आणि त्यांना बोलले की तुम्ही आता तुमच्या कामावरती निघून जा. मग तिकडे त्या निघून गेल्या. मी थोड्या भाज्या वगैरे खरेदी केल्या. मार्केटमध्ये थोडीशी भाजी वगैरे घेतली. आता घरी जातो, म्हणजे संध्याकाळी ती भाजी करून त्यांचा डबा द्यायला होईल. खूप दमले, बाळ घेतले बाळाला, त्यामुळे चला घरी भेटू. घरी पोचले आता, हॉस्पिटलमध्ये मधून आले. फॅन वगैरे लावते, फॅन वगैरे लावलं, बाळाला ठेवते खाली. आह आह.
हॉस्पिटलमधून आले, दमले थोडीशी बसते. आता पहिल्यापेक्षा तब्येत जरा ठीक आहे, ताप वगैरे उतरलेला आहे, छान आहे तब्येत आता. आता बघू डॉक्टर कधी सोडतात त्याच्यावरती. तर भेटू थोड्या वेळानं. जेवते वगैरे, बाळाला आंघोळ वगैरे घालायची, ती घालून घेते आणि मग तुमच्याशी नंतर बोलते. नित्यांशला छानपैकी मी आंघोळ वगैरे घातली, कपडे वगैरे चेंज करून त्याला मस्तपैकी झोपवलं. मी सुद्धा फ्रेश झाली होती. आता फक्त मला जेवायचं होतं, त्याच्या आधी म्हटलं याला झोपवावा. तर चला मी माझा व्हिडिओ इथे एंड करते. तुम्हाला काय नक्की वाटते माझ्या व्हिडिओबद्दल मला सांगा. आवडत असेल तर लाईक करा आणि शेअर सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका.